हाँ, हेलो.
कितने पीपी की है?
ये बिकी 1.25 लाख को.
इधर इधर आगे हो थोड़ा.
1.25 लाख को बिकी, 1.25 लाख को.
हाँ, अब ये दूध क्या कर रहे हैं इसमें?
ये दूध फोड़ रहे, चिच्चा देख रहे.
मोबाइल एक मिनट साइलेंट कराओ थोड़ा.
हाँ,
हाँ, क्या क्या करें?
ये चिच्चा फोड़ के देखना पड़ता.
हाँ, मतलब दूध में कुछ सड़.
हाँ, थन में कुछ फॉल्ट आया तो वो देखना पड़ता.
अच्छा, चार ही चार ही.
हाँ, चारों फोड़ रहे.
अच्छा, कितने बेत के है?
हाँ, ये दूसरा नहीं, दूसरा.
दूसरा ना. कितने दूध की गारंटी दी?
ये 5 लीटर.
कितने दिन है अभी?
अभी 20 दिन लेती जनने को.
ठीक आहे, ठीक.
हाँ,
कुठल्या शेतकऱ्याने घेतलेल्या?
ये गेली आंध्रामध्ये देगलूरला.
बरं, तुमचे सगळे दावण आहे का ही?
हा, हे काय आपलं सगळं सारा.
बरं बरं, ठीक आहे.
हो,
कोण शेतकरी घेतले आपण त्यांचे घेऊ थोडं.
हे शेतकरी घेतलं.
कुठला?
ए शेतकरी व्यंकटराव, हा, बोला शेतकरी.
बरं, काय गॅरंटी वगैरे
पैसे ने पहिले बोले भाई, और वांदे वाटी नको, बाजी बेजारी नको, चुप.
तुम्हीच घेतला का? नोकरी लगे उसको बच्चे को.
हाँ, बच्चे को नौकरी लगी, बाजी बेजारी नको करू, ओपन करू नको. अरे नहीं रखता वायदा, तेरे हाथ जोड़ के बोल रहा हूँ मैं, वायदा रखता नहीं वेंकटी, मैं झूठ नहीं बोला, काम करके दिया, तेरा काम करके दिया, नहीं करके दिया मत बोल. हाँ हाँ.
तो घर का दूध रहा तो बहुत अच्छी बात है, क्योंकि बाहर कितना भी पैसा दो आप, प्योर बोल के 8 दिन देंगे, लेकिन बाद में पूरा मिलावट का ही दूध रहेगा इनका. इसलिए अपनी अपनी भैंस ले लिए, क्या घर का दूध गारंटी का रहता, बाहर का क्या है. हाँ सेहत, हाँ, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर अच्छा तो सब अच्छा है, <laughs> बाकी क्या है.
थोडं सांगा, हे काय रेट सांगू राहिले म्हणजे?
हिचे 1.55.
1.55. किती दूध देते आता ही?
5-5 देते बघा, तीन थानाचं.
बरं, आता हे गाभण आहे का?
नाही इली.
किती दिवस झाले येऊन?
8 दिवस झाले.
बरं, तर चार थानाचं किती देते?
चार थानाचं 6-6.5 लिटर दूध देते.
बरं, तुम्ही व्यापारी आहेस की शेतकरी?
व्यापारी.
बरं, काय या म्हशीची दुसरी वगैरे गॅरंटी वगैरे असं
काय सगळी गॅरंटी आहे, दुधाची आहे, सगळ्याची आहे, सडा वगैरे सगळी.
सडाची वगैरे? बरं, आप लेने आए थे का भैंस? लेने आए क्या?
हाँ, लेकिन
हाँ, यूट्यूब चैनल है क्या? कैसा मार्केट चल रहा थोड़ा इसमें थोड़ा बोलो.
अभी तो मार्केट में जस्ट आए हम.
ये माइक पकड़ो थोड़ा, एक मिनट. आप कहाँ से आए?
झरी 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 प्रॉपर नांदेड़ से का हूँ मैं.
हाँ, नांदेड़ से क्या आप?
हाँ
ठीक है, तो भैंस लेने आए.
हाँ, भैंस लेने आता
आपके पास और कई भैंस है?
है ना, भैंस है, गिरगाय है मेरे पास,
ठीक है, कितना भैंस है?
दो भैंसा है,
ठीक है, मतलब दूध का व्यवसाय है क्या आपका? दूध व्यवसाय घर के लिए.
घर के लिए लगता है हमारे.
ठीक है, मतलब दूध की जरूरत है ज्यादा.
हाँ हाँ,
ठीक है, तो कैसा दिख रहा है आज का मार्केट, कैसा है, रेट कैसा दिख?
नहीं, आज का मार्केट तो थोड़ा ऊंचा चढ़े वाला ही दिख रहा है क्या, लेकिन भैंसा भी कुछ अच्छे दिख रहे हैं उसमें से.
ऐसा.
हाँ,
और अभी समर में टेम्परेचर ज्यादा होने के बाद में दूध की थोड़ा ज्यादा बढ़ता, दूध की खाने की वजह, इसलिए थोड़ा मार्केट रेट बढ़ जाता है.
सही है, सही है,
ठीक है, एक लेने वही सारे के दो.
एक ही लेना है.
इसका क्या बोला क्या अभी ये जो दिखाया आप?
नहीं, अभी तो आया हूँ, कुछ बोला ही नहीं.
ठीक है, ठीक
क्या रेट है अभी?
बोलो.
1.55.
अच्छा,
किती आहे मामा? 1.55 बोल रहे इसका.
लाइव थोड़ा सा उधर चला दीजिए, बोलो तुम क्या बोल रहे हो.
आखिरी क्या रहेगा मांगने का?
मंगो ना जी,
क्या आप बोलो, आपका माल है, आप बोलो आखिरी क्या देते उसको.
तुम मंगो तो सही, मैं बोला क्या दिए क्या? तो तुम मंगने के बाद बोल तुम.
<laughs> ये हमारे भैंस देखने वाले एक्सपर्ट आदमी है वो, और एक इधर का ही है.
हाँ.
हाँ, इनको लेके आए, इनसे बात करना आप, हम खाली पैसे देने वाले बस.
अच्छा, करेंगे ना जी, करेंगे करेंगे, बात करेंगे.
<laughs> हाँ,
देखो देखो, छोड़.
ईद के बाद है, कितवा ईद है?
दूसरा दूसरा है, छह दात पाड़ी, छह दात. आले आले.
तर या ठिकाणी म्हशी घेऊन आहेत. तुमची म्हैस आहे का मामा ही? बरं, काय रेट सांगू राहिले याचे? युट्यूब चॅनल आहे. काय रेट सांगू राहिले याचे?
1.15, 1.15, 1.15.
हा, 1.15. किती वेळ त्याची आहे म्हैस?
दुसऱ्या आहे त्याची.
काय दूध देणार?
हे 4-4 चालू आहे.
4-4. आता येऊन किती दिवस झाले हिला?
5-7 दिवस झाले.
खाली काय आहे, वगार आहे की?
वगार आहे, वगार आहे.
बरं, फायनल कितीपर्यंत काय कमी जास्त करू शकता?
हो, होते ना.
बरं. हे मामा तुमच्या म्हशी आता का? दादा तुमची म्हैस आता काय? तुमच्या का? सांगा बरं, युट्यूब चॅनल आहे, सांगा. हे कुठली आहे? दोन हे म्हैस दोन्ही आता का तुमच्या?
हा, या दोन आहेत.
बरं, हे गुलाल विक्री झालेला आहे की कशामुळे टाकले?
नाही नाही, नंतर आधी टाकलं कलर.
बरं, काय रेट सांगू राहिला म्हशीचे?
हिचे 1.15.
1.15.
हा, हे तिसऱ्या नाही.
किती वेळ त्याची म्हैस आहे? तिसऱ्या ना. आता गाभण आहे का?
हा, गाभण.
व्याला किती दिवस आहे?
10 दिवस राहील.
बरं, तुम्ही शेतकरी आहे का व्यापारी आहात?
शेतकरी.
बरं, काय रेट पर्यंत फायनल देऊ शकता समजा?
1.5 पर्यंत द्यायचं.
बरं, काय गॅरंटी वगैरे असं?
गॅरंटी नाही साहेब, इली असली तर गॅरंटी देता.
बरं, आणि ते तिचा काय रेट आहे?
हिचा 1,40,000 आहे साहेब.
1,40,000 का?
हा सर.
फिरून दाखवता का थोडं?
हा, सोड रे तिला.
फिरून दाखवा बरं. 1 लाख. किती वेळ त्याची म्हैस आहे?
हे तिसऱ्यात आहे साहेब.
तिसऱ्या येताची का?
हा, सोड युवराज. एक हे आज लगे येईल, आज येईल नाही तर उद्या येईल.
आता वेळाला किती दिवस आहे? किती दिवस येईल?
हिनं 6-6 लिटर दिलेलं आहे, 12 लिटर.
बरं,
चल बेटा, ठीक आहे मा. बघा हे
खूप मोठी म्हैस आहे मित्रांनो.
आण बाबा,
ठीक आहे ना. ही सुद्धा तुमचीच म्हैस आहे का?
इकून घ्या, इकून. हा, हे सगळे आपले.
बरं, हिचा काय रेट सांगू?
हे गाभण आहे 6 महिन्याचे.
बरं, काय रेट सांगू?
हिचे 1 लाख रुपये. तिला एक टाइम 6 लिटर दूध आहे. एक टाइम 6 लिटर.
एक टाइमचं 6 लिटर.
हा, एका टाइमवर आले.
म्हणजे आता एक टाइमवर आलेला आहे का?
6 महिन्याची गाभण आहे ना.
बरं,
आता तपासली साहेबांनी. हॅलो बाबा, आले तरी फोन लावला होता.
ठीक. इकडं पण म्हशी आहेत मित्रांनो.
हे सौदा होतो पैसे.
हे तुमचं आहे का म्हैस?
इकली.
विकले का ही म्हैस?
हा,
थोडं एक मिनिट. हा. एक एक किती रुपयाला ऐकलेलं आहे?
ही इकली 85,000.
85,000ला का?
हा, हे दुसरे नाही वगार आणि 5.5-6 महिन्याची गाभण निघाली.
किती आहे त्याची म्हैस आहे? हा,
हो,
5.5-6 महिन्याची गाभण. आता दूध वगैरे काय चालू आहे?
नाही नाही, आता आटली सर.
खाली आहे.
7 महिन्याची आधी.
बरं, म्हणजे दूध.
6 ते 7 महिन्याची गाभण निघाली. या यांना इकली.
बरं, कुठले कोणी घेतलं थोडं त्यांना सांगा बरं.
हो, इकडे या हो, घेणार माणूस.
कोण घेतले मामा ते? तुम्ही म्हैस घेतले काही?
हा.
बरं, काय रेटला घेतल्या? कितीला घेतल्या?
75ला.
बरं, कुठून आले तुम्ही?
आम्ही जवळगाव, हिमायतनगर तालुका.
बरं, काय गॅरंटी वगैरे काय दिलेत का?
हा, गॅरंटी घेतली, 6 महिन्याची गाभण आहे.
हा, चेक करून घेतले का तुम्ही?
हा, चेक करून घेतली.
बरं, 75,000ला.
75,000.
रेट मध्ये कसं व्यवस्थित वाटले का?
हा, बरी वाटली म्हणून तर घेतली.
बरं, आता दूध वगैरे काय चालू नाही?
नाही, दूध मीत काही नाही.
बरोबर. बाजार कसं वाटतोय सध्या, रेट वगैरे?
बाजार चांगला वाटतो म्हणून तर आम्ही तिकडून आलो इकडे.
बरं, तुमचा काय दूध व्यवसाय वगैरे आहे का?
हा. नाही नाही, शेतकरी आम्ही. हो, दूध व्यवसाय.
म्हणजे दुसऱ्या अगोदर काय म्हशी वगैरे आहेत?
नाही, गाई होत्या, गाई इकली, आता म्हशी घ्यायला.
बरं, जर्सी काय होता का?
हा.
मग तुम्हाला दोन्ही मध्ये कुठलं चांगलं वाटतं, गाय वाटतं का म्हशी?
आता गाईचं कसं भाव उतरले त्याच्यामुळं गाईमध्ये तेवढं नाही करत, त्याच्यामुळं मसाले जरा बरे चालू आहे.
आणि आजारपण वगैरे तेवढं दिसत नाही.
हा,
दूध व्यवसाय मामा कसा वाटायलाय? चांगलं दूध व्यवसायामध्ये उत्पन्न आहे का चांगलं?
दूध व्यवसाय चांगला आहे करणाऱ्याला, मग गाईमध्ये परतल नाही, जर्सी गाईमध्ये भाव पडले, पहिले भाव होते त्याच्यामुळं परतल लागत गेलं आणि त्याला खर्च जास्त आहे गाईला, मसाल्याला तेवढा खर्च नाही.
आणि त्या मानानं म्हशी चांगल्या आहे.
हा, म्हशी चांगली.
बरं, थोडं फिरून दाखवा बरं म्हशीला वगैरे सोडलेलं असेल तर.
सरळ पाहिजे.
बांधलेलं आहे का? बरं, एकच घेतलं का अजून वगैरे घ्यायचं तुमचं?
आता एक घेतली.
अजून घ्यायचं का? अजून घ्यायचं आहे की नाही?
ये, ये.
75,000 मध्ये मित्रांनो एक चांगली म्हैस त्यांना भेटली असं वाटते माझं मत. समाधानी रेट वाटते का तुम्हाला?
बरा आहे.
<laughs> बरं, ठीक. या ठिकाणी मित्रांनो दावण आहे आता. लावा थोडं.
इथं लावू का?
हा, लावा. मला सांगा, कुठून आले तुम्ही? शेतकरी आहे की व्यापारी आहात?
शेतकरी आम्ही.
कुठून आल्या?
मरळक.
मरळक, नांदेड जवळ आहे ना तो?
हो.
बरं, तुम्ही तुमच्याकडे म्हशी वगैरे दूध व्यवसाय आहे का तुमचा?
दूध व्यवसाय आणि व्यापार बी दोही करतो आम्ही.
बरं, किती वर्षापासून व्यापार करतो?
4-5 वर्ष.
बरं, आता किती म्हशी तुमच्याकडे विकण्यासाठी आहेत?
4-5 आता.
दाखवा मला सांगा. ए पलीकडली आहे का?
हो.
तिथं सांगा काय रेटचं आहे आणि किती आहे त्याचे आहे, की म्हशीबद्दल सांगा मला.
हिचे 1,10,000 रुपये.
बरं, किती आहे त्याची म्हैस आहे?
ही आहे तिसऱ्या.
तिसरी आहे त्याची.
हो.
बरं, आता वियाला किती दिवस आहे?
नाही विलेली.
गाभण आहे का मग पुन्हा?
नाही विलेली.
येऊन किती दिवस झाले?
हिला 8-10 दिवस झाले.
हे आहे का त्याच्या खालचं?
हो.
बरं, काय वगार आहे की काय रेड आहे?
वगार आहे वगार. बच्ची आहे.
बरं, आता किती किती दूध चालू आहे आता?
आता 4-4 चालू आहे कच्च.
4-4 टाईप.
हिची काय रेट सांगले तुम्ही?
21.
बरं, काय शेतकरी आल्यानं कमी जास्त वगैरे?
हा, होईल होईल.
बरं, दुसरी काय गॅरंटी वगैरे देऊ शकता का?
गॅरंटी काय नाही, आता इलेल्या म्हशीची काय गॅरंटी द्यावा? इली दूध बस.
दूध आपण चेक करून घेऊ शकता.
हो.
बरं, या म्हशीचं सांगा खासियत वगैरे कसं,
ही गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
ही आता ही आहे झाली.
बरं, याचं काय रेट सांगू?
हिचे 1.50.
बरं, हे जे सड तसं दिसत आहे, किती समोर 3 सडी आहे का?
नाही नाही, तीन सडी आहे. हो.
किती देतो दूध?
दूध ही देते 6-6 लिटर.
बरं, फिरून वगैरे दाखवायला कोणी आहे का माणूस वगैरे?
सोडा हो, सोडा.
सोडून दाखवा का तुला? ते सुद्धा त्याच्या खालचं आहे का?
हा, ते त्याचा पिल्लू आहे.
बरं, आता किती दूध चालू आहे म्हणलं याचं?
हिला आहे आता 5-5 लिटर.
वेल्यानंतर किती देईल?
आता ही देईल 7-8 7-8 लिटर. हाय.
बरं, फायनल किती पर्यंत देऊ शकता?
ही होईल 1.30 पस्तो.
1.30 पर्यंत. खूप मोठी म्हैस दिसत आहे.
हो.
ही काय रेटची आहे?
हिचे 1.10.
1.10.
हो.
हे पण वेलेली आहे का?
विलेली.
खाली काय आहे, वगैरे आहे की?
वगार आहे, 2 दिवस झालेत, कच्चं दूध आहे, 4-4 लिटर चालू.
4-4 लिटर.
हो.
किती आहे त्याची म्हैस आहे?
हिला झाले असतील 5-6 इथं.
बरं, अंदाजावर म्हणजे.
हो, मग अंदाजच असते आपल्या का घरच्या हात काय.
बरोबर. हा हा, कुठून आणता तुम्ही म्हशी?
आम्ही घोडेगाव, धुळे, गुजरात, दिल्ली.
बरं बरं, ही किती पर्यंत होऊ शकतं फायनल?
ही होईल 95 पासून.
बरं, हे समोरच्या आहेत का तुमच्या?
ते आपल्याच होता म्हशी.
बरं, हे काय रेटचे आता? हे सगळे तुमची पूर्ण पूर्ण दावण?
तिचे 1.35. हो, दावणच आहे आपली.
बरं, ही किती रेट पर्यंत?
हिचे 1,35,000.
बरं, किती देतो दूध?
हा, दूध तिला 5-5 चालू आहे.
दूध किती देतो? बरं, वेलेली आहे का ही सुद्धा?
हा, विलेली.
खाली काय आहे याच्या?
तिच्या हाल्या आहे.
बरं, हे समोरच्या दोन म्हशी काय रेट पर्यंत होऊ शकतात?
ते गाभण होता, 4-4 महिन्याच्या गाभण.
बरं, तुमच्या म्हशी आता का?
नाही, ते पार्टनरच आहेत सगळे.
बरं सांगा यांचे काय रेट पर्यंत होऊ शकतात?
तिचे 75,000.
अलीकडचे?
हिचे 70,000.
बरं, तुमच्याकडून म्हशी घेतल्यानंतर काय स्पेशल म्हणजे म्हशीबद्दल तुम्ही गॅरंटी वगैरे असं काय देता?
काय अंगाची थानाची दुसरी काय गॅरंटी नसते.
दुधाची वगैरे तसं काय नाही?
काही नसते, काय नाही.
बरं, म्हणजे ते खाद्यावर सगळे त्यातले.
हो, खाऊ घालायचं, दूध काढायचं.
मित्रांनो, या ठिकाणी आपण आता काही शेतकऱ्याचे जे म्हणजे बाजार वगैरे आले आहे त्यांची सुद्धा मत जाणून घेऊ. तर मामा, कुठून आले तुम्ही?
अर्धापूर.
बरं, म्हैस घ्यायला वगैरे आले का?
हा, दोन घ्यायचे.
बरं, बघितल्या?
बघितल्या.
कुठली बघितल्या म्हणजे इथली जवळची कुठली?
ते बघितल्या.
बरं,
तिथे एक आधी काढली, तिथे एक बघितल्या.
तर काय रेट कसे सांगू लागले?
1.80 सांगायचे, रेट वाढू नये आता.
बरं बरं.
तर उन्हाळा दिवस आहे, वाढणार.
बरं
इथं 1.60 सांगायले.
बरं, 1.60. तर सध्या रेट म्हणजे जास्त.
आता इथून वाढणारच आहे.
बरं.
वाढून चालला.
बरं, आता सध्या कशामुळे रेट वाढतात, काय प्रॉब्लेम?
आता म्हशी कमी होतात. म्हशी कमी होतात, दूधवाल्याला दुधाची गरज पडते, दूध कमी होतात, त्याच्यामुळे वाढून.
आणि दुधाची मागणी वाढते.
हा, दुधाची मागणी वाढते.
खाण्यात. बरं.
पहिल्या म्हशी आता आटतात, दुसऱ्या म्हशी आता घ्याव्या लागतात.
बरं, तुमच्याकडे काय अगोदरच्या म्हशी वगैरे आहेत का?
दोन म्हशी आहेत, गा आहे.
किती म्हशी आता?
हं?
म्हशी अगोदर?
दोन म्हशी आहेत, एक गा आहे.
म्हणजे दूध व्यवसाय करता का तुम्ही?
हा.
बरं.
शेती करता, दूध व्यवसाय.
दूध कुठं देता?
आम्ही अर्धापूरला डेअरीवर.
डेअरीला. तर दूध व्यवसाय कसा वाटतो तुम्हाला? दूध व्यवसायामध्ये खरंच आता उत्पन्न राहिले काय? कसं उत्पन्न चांगलं आहे का?
घरचा चारा झाल्यावर उत्पन्न आहे. घरचा चारा जर नसला तर मग काही पडत नाही.
घरचे आणि लेबर ठेवून, बाहेरचे माणसं नोकर ठेवून जमते का?
परवडत नाही. हा. घरचा करणार पाहिजे, पुन्हा तू चारा घरचा पाहिजे तर परवडत.
बरं, तुमच्याकडं गाय कोणती आहे?
हा, असं आहे. संकरित आहे.
संकरित गाय आहे. तर तुम्हाला कसं वाटते दूध व्यवसायामध्ये संकरित गाय?
नाही, आम्हाला बरं वाटते, आमचा चारा घरचा आहे ना.
नाही, संकरित गाय चांगली की म्हशाच चांगल्या वाटतात?
मसळ चांगलं गायला, म्हणजे कमी भाव आहे, पातळ राहते दूध गायचे, तेवढे विकत नाही. डेअरीला जाते 40 45 40 45 याच्यावर.
आणि आजारपणाच्या तुलनेमध्ये कसं आहे, म्हशीमध्ये गायीपेक्षा आजारपण कमी वाटते?
आजार काही नसते म्हशीला, काही आजार तर उन्हाळ्याची जराशी भीती वाटते, उन्हात ठेवायचं नाही. येरी काही नाही, चांगलं आहे.
बरं, कितीला विकल्या म्हैस आता?
45.
बरं, 85,000.
हा.
काय 45,000ला.
45,000.
हा, पाच.
पार्टी आहे 45.
ही गाभण आहे का आता?
नाही नाही, इलेली आहे, 2 महिन्याची इलेली आहे.
नाही, पार्टी
बरं, काय गाभण वगैरे आहे आता?
हो हो, बच्चा
कबा गेली नाही.
बरं, तुमच्याकडे दूध व्यवसाय वगैरे आहे का अगोदर?
हो सर, चार आहेत आता, इल्या धरून चौथी.
किती म्हशी आता? बरं. बरं, आता सध्या मार्केटचे रेट कसे वाटत?
मार्केटचे 65 रुपये, 60, 65, 70.
60 65.
बरं.
आता ते फॅटनुसार आपलं.
बरं, दूध डेअरीला वगैरे जातात.
हा, डेअरीला
बरं, दूध व्यवसाय कसा वाटतो तुम्हाला दूध व्यवसाय?
चांगला आहे बऱ्यापैकी. आपलं वगैरे कुठं बाहेर कामाला जाण्यापेक्षा आपला थोडासा विद्या उद्योग शेतीला धरून चांगला आहे.
बरं, अजून वगैरे घेणार आहात का म्हशी?
नाही, आता बस. आता काय वैरणाच्या हिशोबाने आपल्या चार म्हशी झाल्या समजा.
आता बस.
उन्हाळ्यामध्ये दुधाची तशी मागणी वाढली ना?
हो, आता पण कालच्या याच्यामध्ये अधिवेशनामध्ये 2 रुपये रेट वाढलेला आहे याच्यामध्ये दुधाला. आता म्हशीचं गव्हर्नमेंटच्या हिशोबानं 75 रुपये रेट समजा लागेल फॅटच्या हिशोबाने.
आणि मार्केट पण सुद्धा थोडं टाईट दिसते समजा उन्हाळ्याचं
हा, उन्हाळ्यात
हा, उन्हाळ्यात
मागणीमुळे.
जरासं हो.
टाईट भेट.
बरं, ही सगळ्या म्हशी ही सगळ्या तुमच्याच म्हशी आता?
आणि फॅटला पण 2 रुपये रेट वाढला आहे आता.
हा.
बरं, ही काय रेटचं आता समोरची?
माल बघून.
बरं, ही काय रेटची आहे मला सांगा.
हे रेटची काय?
85.
85.
बरं, किती आहे त्याची पैसे?
चौथ्यान, तिसऱ्या चौथ्या.
तिसऱ्या ना 85. बरं, इकडे जर्सी गाया देखील आहेत, आपण जर्सी गायाचं मार्केट बघूया. बरं दादा, कोणाचे गाय आहे ते? गाया कोणाच्या आता? बरं सांगा, युट्यूब चॅनल आहे, प्युअर वगैरे जाते तुमचं.
इथं थांबायला लावतो एक मिनिट. सांगा बरं, गाया कुठल्या आहेत, कुठून आणलेल्या आहेत? आपल्या इकडे गाया दिसत नाही जास्त, तुम्ही कुठून आणले गाय?
या लोणी बाजारून आल्या.
लोणी बाजारून आणलेल्या आहेत का?
हो.
बरं, प्रत्येक गायचं सांगा आता, हे किती वेळ येताचे आहे, काय रेटला तुम्ही देणार असं?
ती 55,000 रुपये म्हणायची आम्ही.
बरं, किती वेळ येताची आहे गाय?
ही तिसऱ्या येताची आहे.
बरं, खाली काय आहे?
हा.
म्हणजे गोरा आहे का खाली?
गोर.
म्हणजे हा, इकडले सांगा आता, इकडली जी म्हैस आहे ही कुठून आणलेली आहे?
ती दिली आम्ही 50,000ला लोणीहून आणली.
विकल्या का?
हो.
कोण विकले?
दिली बेपाऱ्याला.
50,000ला. आता म्हणजे गाभण आहे की?
गाभण आहे, गाभण आहे.
किती किती महिन्याची गाभण आहे?
ही ती आता 2-4 दिवसात.
बरं, दुधाची गॅरंटी वगैरे असं काय दिलं तुम्ही?
दूध 7-7 लिटर दिलेलं आहे.
7 लिटर. बरं, आपल्या इकडे गाई तसं घेतात का शेतकरी? तेवढ्या प्रमाणात गाईचं मार्केट दिसत नाही.
घेतात. घेतात.
बरं, लोणी मार्केट मधून आणले का तुम्ही?
लोणी.
शेतकरी की व्यापारी आहेत तुम्ही?
आम्ही व्यापारी.
बरं, हे सगळ्या विकण्यासाठी आहेत का?
सगळ्या विकण्यासाठी.
हे म्हैस सुद्धा, म्हैस पण आहे का विकण्यासाठी?
म्हैस पण विकण्यासाठी.
बरं, ही गायचं काय रेट सांगितलं?
ती दिली ना.
कितीला दिली?
50ला दिली ती.
हा, ही दुसरी कुठली विकली मला सांगा.
ती विकली.
हे कितीला विकली?
ही दिली 45,000.
हा, आता काय दूध चालू आहे तिचं?
गाभण आहे ती, गाभण आहे ती पण गाभण आहे.
हा, दुसरी अजून कुठली विकली आहे का?
या दोन चार चार विकल्या.
हा, हे काय रेटला विकली सांगा.
कोणती ही?
हा.
ही 2 कमी 40ला दिली.
आणि ते पलीकडली?
ती राहिली, तिला मागायच 45ला ती दिली नाही आम्ही.
हा, किती वेळ त्याची गाय आहे आता ही?
ती तिसऱ्या येताची आहे.
बरं, आता गाभण आहे का?
गाभण आहे.
वेळाला किती दिवस आहे बाकी?
5-7 दिवसाची ती, 8 दिवसात.
बरं बरं. आणि मित्रांनो, लोणी बाजार मधून काही व्यापाऱ्यांनी गाय या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर आपला प्रयत्न शेतकरी कव्हर करायचा असा आहे, कारण का सगळ्या जास्त शेतकऱ्यांचा आपल्याला, आपण स्वतः शेतकरी असल्यामुळं शेतकऱ्यांचा आपला दाखवायचा. दादा, ही म्हैस कोणाची, तुमची आहे का? बरं, युट्यूब चॅनल आहे, याच्यावर सांगा थोडं. मालक तुम्ही नाही बोलो. ही पण म्हैस आहे मित्रांनो या ठिकाणी. बघितलं का म्हशी?
हो.
बरं, सध्या कसं रेट वाटलेला आहे?
रेट थोडं टाईट आहे सर.
बरं, कशामुळं?
आता उन्हाळ्यामुळे रेट टाईट आहे.
बरं, आता व्यापाऱ्याकडून काही फसवणूक वगैरे तसं होते का?
काय नाही, फसवणूक होऊ शकत नाही.
कितीचे आणून म्हैस कितीला विकणार असं?
नाही, ते काही होऊ शकत नाही.
बरं.
याला काहीतरी 1000 2000 रुपये उरले तर ते धंदा करतात.
बरं, तर म्हैस घेताना एक चांगली काय आपण ओळखू ओळखायचं की बाबा चांगली दूध देणारी, कशी निकष लावायचं?
आता ते काय दुधाचं म्हणजे कसं त्याच्या काठीवर,
हा?
वयावर, त्याच्यावर.
बरं, तुम्ही म्हैस किती म्हैस घ्यायला आले?
आता इथे घेते 5, 6, 7, 8 म्हशी घेतात.
बरं, पाचट्या म्हशी काही लोक घेतात थोडं, पाचट्या म्हशी, तर पाचट्या घ्यायच्या की आपण वेलेल्या घेतलेल्या बरं?
हा, पार्ट्यामध्ये कसं आहे, पैसे उरतात काही.
पालट्यामध्ये 5 महिन्याच्या 6 महिन्याचे घेतलं तर ते 1 लाखापासून मस्त कधी. हा.
बरं.
असं आहे.
पण त्याच्यामध्ये दुधाची गॅरंटी वगैरे ओळखू येते का तसं?
त्याची गॅरंटी काय नसते त्याच्यामध्ये. ते लागलेली गॅरंटी काय नसते.
बरं, कुठून आले तुम्ही?
मी शेलगाव राजेवाडी.
बरं, अगोदर काय म्हशी वगैरे आता तुमच्याकडे?
माझ्याकडे मशीन 2-3 होता.
बरं, दूध कुठं देता?
दूध नाही आता पालट्या म्हशीला 5 महिने 6 महिने.
बरं, आता उन्हाळ्यामध्ये दुधाची मागणी वाढाली, त्याच्यामुळे रेट पण टाईट आहे.
रेट काहीच नाही सर, 60 रुपये लिटर दूध कवायचं नाही.
बरं, नाही आता हे म्हशीचं मार्केट थोडं टाईट आहे सध्या.
काय ते म्हणजे कसं ते खवा जायला जाते म्हणून होते. हा, आईस्क्रीम खवाला.
बरं. तुम्ही म्हैस घ्यायला आल्या, बरं, कसं वाटतात मार्केटचे रेट सध्या?
मार्केटचे रेट टाईट आहेत सध्या.
बरं, दूध व्यवसाय का तुम्ही अगोदर म्हशी वगैरे आता?
नाही, आपला घरीच खायसाठी घ्यायची.
बरं, कुठली म्हैस बघितला तुम्ही मला सांगा?
आम्ही इथे बाबुरावच्या त्याच्यात बोलले होते आम्ही. काही नाही लागलं म्हशी, दाम बी जास्त होऊन गेले.
बरं, ही कोणाची म्हैस आहे?
कोणाच्या तीच बघू लागलो.
बरं, सध्या रेट उन्हाळ्यामुळे थोडं वाढलेलं आहे.
हा, जरा उन्हाळ्यामुळे जास्त रेट आहे.
बरं.